नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुषार. PM किसान योजनेच्या विसावा हप्ता संदर्भात मोठी आनंदाची बातमी आली आहे. शेतकरी मित्रांनो, शंभर टक्के या दिवशी देशातील दहा कोटी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात PM किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या दिवशी हप्ता वितरित केला जाणार आहे, त्यासोबतच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जाणार का, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर पहा शेतकरी मित्रांनो, सध्या बऱ्याच शेतकरी मित्रांना प्रतीक्षा होती की PM किसान योजनेचा विसावा हप्ता कधी वितरित केला जाईल. तेव्हा मित्रांनो, विसावा हप्ता शेतकऱ्यांना अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला जाणार आहे. अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी बिहार दौऱ्यावर जाणार आहेत एका किसान कार्यक्रमासाठी आणि हा कार्यक्रम बिहारमधील मोतीहारी या ठिकाणी होणार आहे. तर या कार्यक्रमातून त्यांच्या हस्ते PM किसान योजनेचा विसावा हप्ता हा शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, राहिला विषय नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता त्याचवेळी येणार का? तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता या संदर्भात अजून कोणतीही अपडेट आली नाही. येत्या दोन तीन दिवसात अपडेट मिळण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.